नमस्कार, मी दीपक पाठक आणि तुम्ही पाहतात Azad Marathi. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं शहरभर एकदम थंडीच्या दिवसातसुद्धा वातावरण तापलं आहे आणि या तापलेल्या वातावरणामध्ये काही लक्षवेधी लढती आहेत ज्याच्याकडं फक्त पुण्याचंच नाही तर संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. अशा काही लढती होणार आहेत. याच्यामध्ये जर सुरुवातीपासूनच सांगायला गेलं तर मुंबईनंतर पुणे महानगरपालिका ही भाजपच्या दृष्टीनं, राष्ट्रवादीच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे. मुंबई महानगरपालिका तर भाजप आणि शिवसेनेच्या दृष्टीनं अतिशय प्रतिष्ठेची आहे, परंतु मुंबईनंतर सर्वाधिक लक्ष जे आहे तर ते पुणे महानगरपालिकेवरती आहे. आणि या पुण्यामध्ये कुठल्या मुख्य लढती होणार आहेत याबाबत आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत दैनिक सकाळचे पत्रकार आणि पत्रकार पुणे श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष ब्रिजमोहन पाटील सर आहेत, दैनिक नवराष्ट्राचे समीर सय्यद सर आहेत, दिव्य मराठीचे मंगेश फल्ले आहेत. आपण सुरुवात ब्रिजमोहन पाटील सरांपासून करतो. ही निवडणूक जी आहे, जसं मी सांगितलं की मुंबईनंतर महाराष्ट्राचं जे सगळ्यात जास्त लक्ष आहे तर ते पुण्यावरती आहे. याच्या मागचं सुरुवातीला कारण सांगा, मग आपण टॉप लढतींबाबत बोलूया.
एक कारण सांगायचं झालं तर मुंबई महापालिका महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी महापालिका आहे, ज्याचं बजेट हे साधारणतः 70,000 कोटीच्या जवळपास आहे. त्याच्यानंतर पुणे महापालिका एक अशी आहे जिचं बजेट हे 12,000 कोटीच्या जवळपास इतकं बजेट आहे. मुंबईनंतरची लोकसंख्येच्या दृष्टीने, क्षेत्रफळाच्या दृष्टीने आणि आर्थिक दृष्टीने पुणे महापालिकेचा नंबर लागतो. मग त्याच्यामुळं मुंबईत जर एवढी मोठी आहे, तिथे जर सत्ता समजा मिळत नसेल तर किमान पुणे तरी हातामध्ये राहिलं पाहिजे, हा सगळ्याच राजकीय पक्षांचा दृष्टिकोन असतो. कारण की पुणे हे मुंबईच्या जवळ आहे, दोन्ही शहरामध्येचा व्यवहार तसाच खूप व्यवस्थित आहे, व्यापाराच्या दृष्टीने, राजकीय दृष्टीने, परत सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, हे जवळ दोन्ही शहर तसे जवळ असल्यामुळे दोन्ही शहरांचा व्यवहार आहे. परत जे सगळा जो पुणे शहराचा ग्रामीण भाग आहे, जसा तिथे PMRD आहे, तिकडे MMRD आहे, तसं पुण्यामध्ये PMRD आहे, तर मोठं कॅपिटल ह्याच्यामध्ये आता गुंतवलं जाते. तर त्या दृष्टीने आर्थिकदृष्ट्या पण हे मोठं शहर आहे, त्याच्यामुळं पुणे महापालिकेला स्वाभाविकपणे जे आहे ते मुंबईनंतरचं महत्त्व मिळतं.
आता पुण्यामध्ये ज्या मुख्य लढती होत आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात हाय व्होल्टेज ड्रामा ज्या मतदारसंघात पाहायला मिळतोय तो प्रभाग क्रमांक 9 असणारा जो आहे, तिथं अमोल बालवडकर विरुद्ध लहु बालवडकर असा सामना होतोय. हा जो सामना आहे तो एवढा रंगतदार का बनला आहे? सगळ्यात हाय व्होल्टेज लढत याला का म्हणलं जातं?
कसं असतं, स्वाभाविकपणे जेव्हा मोठ्या नेत्यांचं लक्ष ज्या प्रभागावर जातं तो प्रभाग महत्त्वाचा ठरतो, त्यांच्यासाठी ती निवडणूक प्रतिष्ठेची ठरते. आता लहु बालवडकर जे आहेत ते भाजपमध्ये आल्यानंतर त्यांना आता भाजपने ऐनवेळी उमेदवारी दिली आणि भाजपचे पूर्वीचे नगरसेवक जे आहेत अमोल बालवडकर यांचं तिकीट कापलं गेल्यामुळे ते राष्ट्रवादीकडे गेले. अजित पवारांच्या उपस्थितीत त्यांनी अर्ज भरायच्या आधी अर्धा तास प्रवेश केला आणि त्यांनी तिथून उमेदवारी मिळवली. आता तो प्रतिष्ठेचा का झालेला आहे तर अमोल बालवडकर हे 2024च्या विधानसभेला भाजपकडनं इच्छुक होते, तर सर्वांना माहितीच आहे. त्याच्यासाठी त्यांनी भरपूर तयारी केलेली होती. तेव्हा त्यांची जी काय पक्षांतर्गत क्लॅशेस झालेली आहेत तेव्हा ते त्यांना माघार घ्यायला लावली, त्यांना शांत बसायला लावलं. तेव्हा सांगितलं की तुमचं आम्ही व्यवस्थित बघूयात, ते सगळं झालं असं ते सांगतात, आश्वासन दिलेलं होतं. पण तिथे नंतर चंद्रकांत पाटील आणि त्यांचे थेट क्लॅशेस झालेले होते. त्याच्यामुळं एक भाजपचे राज्यस्तरावरचे महत्त्वाचे नेते जे आहेत त्यांच्यासोबत एक स्थानिक नगरसेवक त्यांच्या विरोधात उभा राहतोय. त्याच्यामुळं स्वाभाविकपणे ही निवडणूक लक्षवेधी होणं स्वाभाविक आहे. आणि त्याच्यामध्ये त्या भागामध्ये अमोल बालवडकरांनी भरपूर तयारी केलेली आहे असं सांगितलं जातं. पण मला ही लक्षवेधी निवडणूक काय वाटते की ह्या निवडणुकीत कळेल की बालेवाडी हा जसा तिथे गावठाणाचा भाग आहे, तशा मोठमोठ्या खूप सोसायट्या पण झालेल्या आहेत बाहेर, म्हणजे महाराष्ट्रातनं किंवा देशाच्या इतर भागातनं जे पुण्यामध्ये स्थिरावलेले जे नोकरदार आहेत, IT कंपन्यांमधले अभियंते आहेत, अशा सगळ्या ह्या लोकांचा तो बऱ्यापैकी तो तिथे वोटिंग तिथं होतं. जवळपास तो 1,60,000 इतक्या मतदारांचा तो पुण्यातला सगळ्यात मोठा प्रभाग आहे. अशा वेळेस ते जे मतदान आहे ते कोणाचं आहे? बालवडकर, अमोल बालवडकर म्हणतात की माझं काम असल्यामुळं लोक माझं इथं सपोर्ट करतात, त्याच्यामुळं मी निवडून येणार असं त्यांचा दावा आहे. पण भाजपचं पण आहे ना की तिथे शेवटी कमळ चिन्ह आहे, त्या कमळाला मानणारा किती वोटर आहे हा एक पाहणं फार महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे ही जी निवडणूक आहे ती तिथला वोटर भाजपचा आहे की हा तो अमोल बालवडकर यांच्याशी बांधील असणारा आहे, ह्याच्यासाठीचा हा मला वाटतो की हा प्रभाग महत्त्वाचा आहे. आणि तिथे अजित पवारांनी देखील तिथे पहिली सभा अजित पवारांनी तिथेच घेतली तर, आणि तिथून मग त्यांनी ते परत भाजपच्या सगळ्या नेत्यांवर टीका चालू केली. अमोल बालवडकरांच्या प्रचारामध्ये हाच मुद्दा कायम येतोय की ते भाजप नेत्यांना टार्गेट करतात आणि भाजपचे लोक पण त्यांना त्याच पद्धतीने हे करतात. बरं, त्या प्रभागामध्ये सायकर नावाचे भाजपचे कार्यकर्ते, त्यांच्या मिसेसची पण उमेदवारी कापली गेली, मग त्यांनी बंडखोरी केली का असा पण लोक विचारतात. तिथे त्याचप्रमाणे अमोल बालवडकर यांना तिकीट देण्यापूर्वी तिथं भाजपचे जुने कार्यकर्ते होते तात्या बालवडकर, त्यांचं पण तिकीट तेव्हा कापून अमोल बालवडकरांना दिलं होतं. मग तात्या बालवडकरांनी बंडखोरी केली का? आता भाजपने साधारणतः 40 लोकांच्या उमेदवारी कापलेल्या आहेत पूर्ण शहरामध्ये, मग त्यापैकी किती लोकांनी बंडखोरी केलेली आहेत? एक 2-3 लोक तर सोडले तर कोणी नाही आहे. मग इथं एवढं हे का? मग तुम्ही पक्षाने तुम्हाला मोठं केलेलं आहे तर मग तुम्ही पक्षाचं एक थांबले असते आणि तुम्ही दुसऱ्या संधी देऊ दिली असतं, काय फरक पडला असता, असा भाजपकडनं दावा केला जातोय. पण बालवडकरांनी त्याला उलट उत्तर दिलं होतं की तुम्ही मला आश्वासन दिलं होतं की तुमचं पुढे सगळं व्यवस्थित करू, तुमचं तिकीट कन्फर्म असेल, पक्षात तुम्हाला सगळी व्यवस्थित संधी असेल, असं त्यांनी सगळं सांगितलेलं होतं. हे एकमेकांच्या हेवेदाव्यातनं ही इलेक्शन मला वाटतं की मोठी होती असं वाटतंय मला.
पण ज्या पद्धतीनं अमोल बालवडकरांकडनं लक्ष केलं जातं आहे चंद्रकांत पाटलांना, मुरली मोहोळांना, हे तिथल्या भाजपच्या वोटर्सला आवडेल का? आणि मूळ तिथं संघाचा पण एक फॅक्टर आहे जो या निवडणुकीमध्ये काय भूमिका घेईल असं तुम्हाला वाटतं?
अजित पवारांची सभा एक होण्यापूर्वी त्या भागामध्ये सगळे होल्ड काही फ्लेक्स लागलेले होते. बिल्डरांना मारहाण करण्याचा प्रचार तुम्ही करणार का? परत तुम्ही जागा ताब्यात घेणाऱ्यांचा तुम्ही प्रचार करणार का? म्हणजे राष्ट्रवादीच्या पॅनलमध्ये इतर जे काही नगरसेवक आहे किंवा उमेदवार आहेत त्यांच्या अनुषंगाने तो सगळा प्रचार होता.
बरोबर.
आणि आता तिथं संघाचा फॅक्टर आहे, भाजपचे वोटर आहे, त्यांना आवडणार का? मला ते म्हणून तर मी ते म्हणतो ना की हे त्यांना आवडतंय का हे ह्या निवडणुकीतनं कळेल. पहिलीच निवडणूक तशी झाल्यामुळेही हे आत्ता आपण सांगू शकत नाही की भाजपच्या वोटरला कळतं की नाही. कदाचित अमोल बालवडकरांबद्दल सहानुभूती असते तर निवडून येतील. जर अमोल बालवडकरांचे मुद्दे जर त्यांना पटले नाहीत तर ते मग पराभूत होतील असं मला वाटतं.
मंगेश सर, तुमचं काय म्हणणं होतं याबाबत?
आता जे काय अमोल बालवडकरांचं तिकीट कापलं गेलं आहे तर त्याची मूळ 2-3 कारणं सांगितली जात आहेत की एक तर त्यांची मागणी होती की जे काही प्रभागामध्ये इतर जे 3 उमेदवार दिले जातील तर ते मी जे सांगेल तेच उमेदवार असावे. त्याच्यानंतर आत्ताच महापौरपदाचा चेहरा जाहीर करण्यात यावा आणि तो मी असावा. त्याच्यानंतर जो काही तिकीट मिळण्याचं जी काही अशंका होती त्यांना, त्या संदर्भात त्यांनी अगोदरच बंडखोरीची तयारी केली होती आणि बंडखोरीमधनं त्यांनी काही मातोश्रीच्या बाहेर चक्कर लावलेल्या होत्या, सुप्रिया सुळेंच्या गाडीमध्ये ते फिरत होते. असे काही घटना जे काही पक्षातले वरिष्ठ आहेत त्यांच्या डोळ्यासमोर आल्या गेल्या होत्या आणि त्यातनं त्यांची उमेदवारी कापली गेली, असा एक सूर आहे त्याच्यामध्ये.
असे दावे भाजपकडून.
पण अमोल बालवडकरांची त्या भागामध्ये काही प्रमाणात क्रेज आहे आणि त्या क्रेजनुसार आणि त्यांच्या कामाच्या पद्धतीनुसार त्यांनी जास्तीत जास्त लोकसंघटन करून 4-0 असा हा प्रभागात विजय मिळवायचा असा सध्या प्रयत्न सुरू केलेला आहे. पण भाजपने पण आत्ता मागच्या काळात बऱ्यापैकी तिथं प्रचारात आघाडी घेतलेली आहे आणि जे काही एकतर्फी निवडणूक वाटत होती तर तशी आता होताना दिसत नाही आहे. त्याला चांगल्या प्रकारे प्रत्युत्तर देण्यासाठी स्वतः चंद्रकांत पाटील असतील, मुरलीधर मोहोळ असतील, हे सुद्धा मैदानात आता उतरलेले.
आता आणखी एक प्रभाग आहे जिथं त्याला लागूनच असणाराच एक प्रभाग आहे. मला तुम्हाला त्या तिघांचे मत जाणून घ्यायचं आहे की सनी निमन विरुद्ध प्रकाश ढोरे असा औंध बोपोडी या मतदारसंघामध्ये लढत होते, त्याच्याकडे तुम्ही कसं बघताय, काय होईल त्या प्रभागात?
सनी निमन हे अगोदर नगरसेवक होते, त्यामुळे त्यांना एकंदरीत काम काय प्रभागात केलं पाहिजे याच्याबाबतची चांगल्या प्रकारची माहिती आहे आणि त्या कामाच्या याच्यातनं त्यांनी आत्ता या निवडणुकीची तयारी केलेली आहे. बऱ्याच वर्षापासून स्थानिक असल्यामुळं आणि वडीलसुद्धा त्यांचे आमदार होते, त्याच्यामुळं त्यांचा लोकसंग्रह चांगला आहे, तर निवडणुकीमध्ये तो एक फायदा त्यांना होऊ शकेल. पण त्यालाच प्रत्युत्तर देण्यासाठी जे विरोधी पक्ष आहेत त्यांनीसुद्धा कंबर कसलेली आहे आणि 15 तारखेला मतदार कोणाच्या पारड्यात मतदान टाकतात हे 16 तारखेला स्पष्ट होईल.
बरोबर. तुमचं काय म्हणणं आहे या लढतीबद्दल?
जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत प्रकाश ढेरे, हे आधी भाजपचेच होते, त्यांना उमेदवारी जाहीर झाली होती, त्यांनी उमेदवारी अर्ज भरलाही होता, परंतु त्यांनी ऐनवेळी माघार घ्यायला सांगितली, त्यामुळं त्यांनी राष्ट्रवादीकडून उमेदवारी भरली, त्यामुळं त्यांचीही पकड बऱ्यापैकी आहे आणि सनी निमनांची पण आहे. आता दोघांची फाईट टफ आहे. आता तिथला मतदार जो आहे तो स्मार्ट सिटी म्हणून गणला जात होता, त्यात बोपोडी त्याला जोडलेला आहे, त्यामुळे बोपोडीचा मतदार ज्याच्याकडे जाईल त्याला त्याचा फायदा होईल, असं एकंदरीत सध्याची परिस्थिती आहे.
आता तुमचं काय म्हणणं आहे या लढतीवर, सनी निमन विरुद्ध प्रकाश ढोरे?
खरं तर सनी निमनला आधी भाजपने जो प्रभाग नंबर 7 आहे गोखलेनगर जनवाडी तिथून उमेदवारी दिलेली होती, पण स्वतः सनी निमन यांची इच्छा ही प्रभाग नंबर 8 औंध बोपोडीमधनं लढवण्याची इच्छा होती, त्याच्यामुळं मग त्यांचं तिकीट तिकडे ट्रान्सफर केलं. मग हे केल्यामुळे मग प्रकाश ढोरेंना जे तिकीट मिळाले होते उमेदवारी, त्यांचा पत्ता कट झाला आणि मग त्यांनी ते अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि ते परत आता त्यांच्या विरोधात हे उभे राहतात. निमनांचे वडील जवळपास 15 वर्ष आमदार होते. आता निमन पूर्वी एकदा काँग्रेसकडून नगरसेवक होते, त्यांचा त्या भागात बेस आहे, त्याच्यामुळं आणि ढोरे पण हे तसे चिवट आहेत, त्यांचाही त्या भागात चांगला एक जनसंपर्क आहे.
बरोबर बरोबर. जनसंपर्क.
असंही सांगितलं जातं की त्या भागात जे काही मतदान आहे त्यातल्या 42 भागांवर हे प्रकाश ढोरेंचं चांगली पकड आहे, 42 याद्यांवर सांगता म्हणजे ते मतदान सांगता एक 35,000च्या जवळपासवर जातं, तर त्याचा त्यांना फायदा होऊ शकतो. आता ह्याच्यामध्ये कसं आहे, ह्या 4चा प्रभागात भाजपने एक जागा परशुराम वाडेकर हे जे आहेत RPIचे त्यांना दिलेली आहे, त्याच्यामुळे दलित वोटर भाजपकडे किती ट्रान्सफर होतो हा एक पाहणं महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. खरं तर एवढा हा प्रभाग रेसमध्ये नव्हता, जर हे दोघं एकमेकासमोर आले नसते आणि दोघं जर ढोरे भाजपमध्ये राहिले असते आणि सनी निमन दुसरीकडे असते दुसऱ्या प्रभागात, तर एवढा हा आता मात्र रेसमध्ये नसता प्रभागाला. पण आता एकाच पक्षात ते दोघं एकजण दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर जे लढाई सुरू झालेली आहे, मतभेद सगळे वाढलेले आहेत, त्याच्यामुळं हा प्रभाग एक भाजपसाठी म्हणजे पूर्वी सोपा होता, पण हे दोघं आता त्यांचेच लोक एकमेकाच्या समोर आल्यामुळे तो अवघड झाला. आता दोघांपैकी कोण जिंकते ते बघूयात.
आता आणखी एक महत्त्वाची लढत आहे, जे शहराच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे, कारण ही लढत ज्या लढतीबद्दल मी बोलतो ती लढत आहे प्रशांत जगताप विरुद्ध अभिजित शिवरकर. प्रशांत जगतापांनी पक्ष बदलला, शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये होते, मतभेदानंतर त्यांनी काँग्रेसची वाट धरली. अभिजित शिवरकर लगेच भाजपमध्ये दाखल झालेत, भाजपकडनं त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणची लढाई कशी आहे?
मला वाटतं की दोन मोठे घराणे आहेत. एक बाळासाहेब शिवरकर हे मंत्री होते, त्यांचे चिरंजीव आहेत हे अभिजित शिवरकर, हे ह्याच्यापूर्वी नगरसेवक होते, त्याच्यात त्यांची आई नगरसेवक झाली, त्याच्यामुळं ते आता जरी मागच्या वेळेस नगरसेवक नव्हते पण त्यांना तसं तो अनुभव नगरसेवक पदाचा आहे. आणि प्रशांत जगताप आपण बघतोय तर माझ्या मते त्यांची कदाचित चौथी निवडणूक आहे आणि त्यांची आई पण उभी आहे आणि त्यांची कदाचित माझ्या मते दुसरी निवडणूक आहे. म्हणजे ते तर ह्यापूर्वी 2017च्या निवडणुकीत ज्या प्रशांत जगताप आणि त्यांची आई हे महापालिकेत निवडून आलेले होतेच.
आणि तिथे मग भाजपचे दोघं जण होते, एक घोगरे नावाचे होते, ते आता परत एकदा त्यांनी उमेदवारी मिळवलेली आहे भाजपच्या ज्या पॅनलमध्ये आहेत. तर हा एक आता म्हणजे प्रशांत जगताप आणि आता शिवरकर ही दोन एकामेकाच्या विरोधात आल्यामुळं त्यामध्ये परत मराठा आणि माळी असा एक त्याच्यामध्ये एक जातीचा एक विषय आहे. अशा वेळेस जातीय समीकरणे महत्त्वाचे ठरतात का? तिथलं आता प्रशांत जगतापांची एक वेगळी ह्या निवडणुकीत वेगळी हवा तयार झालेली आहे. त्यांनी त्यांच्या विचारसरणी, तत्व ह्या गोष्टीला पटलं नाही म्हणून त्यांनी शरद पवारांचा पक्ष सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणजे त्यांचं असं कौतुक होतं आहे की आजकालच्या काळामध्ये ज्या गोष्टीसाठी कोणी तडजोड करत नाही किंवा सहज मॅनेज होतात अशा गोष्टी दूर ठेवल्या त्या जगतापांनी आणि तत्वासाठी आणि धर्मनिरपेक्षता आणि हे भाजपच्या सोबतच्या पक्षासोबत जायचं नाही म्हणून ते काँग्रेसमध्ये आले. त्याच्यामुळं त्यांची एक वेगळी क्रेज निर्माण झालेली आहे.
निर्माण झालं.
त्याच्यामुळं त्यांच्याकडे जे लक्ष द्यायचं कारण जे आहे ते जास्त ते आहे.
बरोबर. बरोबर.
तर अशा वेळेस भाजपने पण त्यांची नाकेबंदी करण्यासाठी शिवरकरांचा मुलगा भाजपमध्ये आणलेला आहे. तर बघूयात ह्या निवडणुकीत काय होतात की म्हणजे जगताप खरंच म्हणजे त्यांची
पण तरी तुम्हाला पारडं कोणाचं जड वाटतं? कसं प्रथमदर्शनी काय वाटतं?
नाही, असं पारडा आपण जर सांगू शकत नाही कोणाचं. कसं आहे, शेवटी शेवटच्या 3-4 दिवसामध्ये अनेक गोष्टीचा फरक पडत असतो, जुळवाजुळव मतांची सुरू असते.
बरोबर.
ह्या सगळ्या गोष्टीमुळं पारडं कोणाचं जड हे मला आता सांगता येणार नाही कदाचित, कारण की आता आता सहज वाटतं की तिथून सतत प्रशांत जगताप हे गेले काही टर्म निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे सहज वाटतं की प्रशांत जगतापांसाठी निवडणूक सोपी असेल असा आपला एक समज असतो. पण आता मग शिवरकर काय पद्धतीने ते तसे गणितं मांडतायत हे आपल्याला म्हणजे ते बघावं लागणार आहे आणि त्याच्यावर सगळ्या ह्या निवडणुकीचं गणित ठरणार आहे असं मला वाटतं.
ते वानवडी आणि साळुंके विहार यामध्ये एम फॅक्टर खूप महत्त्वाचा आहे, कारण मराठा, माळी आणि मुस्लिम
ओके.
तिथं मागच्या वेळेस शिवरकर हे काँग्रेसमध्ये होते त्यांचे, तर त्यामुळं मुस्लिम मतदार त्यांच्याकडे आकर्षित व्हायचा. आता ते भाजपकडे गेले, तर त्यामुळं शिवरकर यांच्याकडे मराठा मुस्लिम मतदार किती जातील त्यावर तिथलं सगळं भवितव्य अवलंबून असणार आहे.
वोटर जातील का? आता शिवाजीनगरमधल्या एका मतदारसंघाबद्दल बोलूयात आपण. निवेदिता एकबोटे विरुद्ध बाळासाहेब बोडके असं एक तगडी फाईट होईल, टफ फाईट मानली जाते. काय होईल या तुमचा अंदाज काय?
या मतदारसंघामध्ये दोन भाग आहेत, एक झोपडपट्टी परिसर आहे आणि दुसरा जो आहे तो पॉश एरिया आहे. पॉश एरिया पोलीस लाईन आहे. झोपडपट्टीवर दोन्ही उमेदवारांची नजर आहे, ते कोणाकडे जातं त्यानंतरच ते सगळं निर्णय होते.
तर निर्णायक
कारण सोसायटी हा जो परिसर आहे कुठल्याही, म्हणजे तर आज सहज म्हणलं जातं की भाजपकडे जातं, पण बोडके हे पण स्थानिक आहेत, त्यांच्या मागचा अनुभव, हे सगळं असल्यामुळं सांगता नाही येणार की आज कोणाचं पारडं जड आहे किंवा कमी आहे, कारण सगळी दोघांची मतदार जी आहे ती संपूर्ण झोपडपट्टी परिसरावर असणार आहे.
तुमचं काय म्हणणं?
शिवाजीनगर जो काही प्रभाग आहे त्याच्यामध्ये वडारवाडी हा मुख्यतः त्यांचा महत्त्वाचा एक क्षेत्र म्हणता येईल की ज्या ठिकाणाहून मतं नेमकी कोणाला पडतात, विजयाची माळ त्याच्या गळ्यात पडते असं म्हटलं जातात. तर त्याच दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने बोडकेंसोबतच मुकारी अलगुडे म्हणून त्या ठिकाणचे एक माजी नगरसेवक आहेत आणि बऱ्यापैकी जनसंपर्क त्या भागात असलेले नेत्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामुळं कुठे ना कुठे भाजपचे जे उमेदवार आहेत तर त्यांना काही प्रमाणात अडचण निर्माण झालेली आहे. आता यावर मात करून भाजप आपल्या संघटनेच्या माध्यमातून त्या परिसरात स्वतःच्या उमेदवारांना कितपत यश मिळवून देतं त्याच्यावर त्यांचा विजय 16 तारखेला ठरणार आहे.
तुमचं काय म्हणणं आहे या लढतीकडे?
खरं तर हे जे आता प्रभाग क्रमांक 1200 तुम्ही सांगताय, शिवाजीनगर मॉडेल कॉलनी, ह्याच्यामध्ये पूर्वी तिथे भाजपचे चारही उमेदवार होते. 2017ला बाळासाहेब बोडकेंचा पराभव झालेला होता, पण ह्यावेळेस भाजपने बाळासाहेब बोडकेंच्या समोर डॉक्टर निवेदिता एकबोटेंना उमेदवारी दिलेली आहे, ती सर्वसाधारण गटातनं दिलेली आहे. म्हणजे महिलांची जागा जी नव्हती तिथं पुरुष उमेदवार यांना अपेक्षित होतं, पण तिथून त्याने एक महिलेला संधी दिली आहे.
पुरुष.
एकबोटे उच्च शिक्षित आहेत, मॉडर्न कॉलेजचे प्राचार्य आहेत. असं असताना बोडके हे पूर्वीचे स्थायी समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांचा रुजलेला राजकारणी आहे. असे नवीन उमेदवार आणि एकीकडे जुना उमेदवार अशी ही लढत असल्यामुळं मला वाटतं ही लक्षवेधी आहे. आणि त्याच्यामध्ये भाजपमध्ये आता काय होतं ते बघायला पाहिजे, कारण की त्या सर्वसाधारण जागेवर भाजपकडनं अनेक इच्छुक होते, त्याच्यामुळं भाजपच्या लोकांनी तिथं महिला उमेदवार दिली, त्याच्यामुळे तिथली भाजपचे जे पुरुषांची जी फळी आहे ती नाराज आहे. म्हणजे आधीच एवढीच पक्षामध्ये स्पर्धा असताना ऐनवेळी तुम्ही तिथं महिला देता खरं तर.
ओके.
आणि एकबोटेंनी स्वतःही त्यांनी प्रयत्न केले होते एकबोटेंनी की आपण त्यांना महिलेच्या ह्याच्यातनं उमेदवारी मिळावी असे त्यांचे प्रयत्न होते, पण आता शेवटी पक्षाने त्यांना तिथून लढण्याचा एक आदेश आल्यामुळे त्या तिथून लढत आहेत. त्याच्यामुळं आता परत हा आत्ता जो मुद्दा आला वडरावाडीचा, तिथे मुकारी अलगुडे हे आत्तापर्यंत भाजपमध्ये होते, त्यांना 2019च्या निवडणुकीमध्ये ते भाजपमध्ये आलेले होते.
बरोबर. ऐन वेळेला त्यांनी पण.
त्यांनाही अपेक्षा होती भाजपकडनं आपल्याला काहीतरी मिळेल, पण त्यांना गेल्या 5-6 वर्षात काही मिळालेलं नाही. ऐनवेळी त्यांना तिकीट पण नाकारलं, त्याच्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन त्यांनी आता तिकीट मिळवलेलं आहे. त्याच्यामुळं तिकडचा भाग पण थोडा आता भाजपच्या दृष्टीने प्रभावित झालेला आहे. अशा स्थितीत आता आणखीन प्रभाग रचना करताना म्हणजे इथला जो काही हक्काचा वोटर आहे भाजपचा, जे आता सोसायटीमधला वर्ग म्हणतात, तो भाजप किती मतदानासाठी बाहेर काढतो, किती लोक मतदानाला येणार, ह्याच्यावर ह्या प्रभागातली गणितं अवलंबून आहेत. केवळ फक्त एकबोट्यांचा विषय नाही, तर भाजपचे जे बाकीचे पण काही उमेदवार आहेत त्यांच्यासाठी पण हा विषय महत्त्वाचा ठरतो असं मला एकंदरीत त्याच्यामध्ये दिसतं.
आता आणखी एक स्टार वॉर म्हणून मानलं जात आहे.
पण त्याबद्दल अनेकांचे मतमतांतर आहेत. जे मी ज्या प्रभागाबद्दल बोलतो तो प्रभाग क्रमांक 24, ज्याच्यामध्ये गणेश बिडकरांसमोर रवींद्र धंगेकर यांचे पुत्र असणारे प्रणव धंगेकर यांचं आव्हान आहे. खरं तर ही लढत रवींद्र धंगेकर विरुद्ध गणेश बिडकर अशीच पाहिली जाते. 2017ला काय झालं सगळ्यांनाच माहिती आहे, त्याची पुनरावृत्ती करू असं धंगेकरांकडनं सांगितलं जातं आहे. मात्र तुम्हाला काय वाटतंय, कारण प्रणव धंगेकर अतिशय नौके आहेत, फक्त रवींद्र धंगेकर त्यांचे वडील असल्यामुळं त्या लढतीला महत्त्व प्राप्त झालं आहे की खरोखरच रवींद्र धंगेकर विरुद्ध बिडकर असा सामना?
करता रवींद्र धंगेकर आणि गणेश बिडकर यांच्यातला जो संघर्ष आहे त्याचा फरक फक्त त्या प्रभागावर नाही तर एकूण पूर्ण शहरावर पडलेला आहे. कारण की आपण सुरुवातीपासूनच बघतो की शिवसेना आणि भाजपची युती करायची की नाही ह्याच्यावर जेव्हा चर्चा चालू होती तेव्हा धंगेकरांनी मात्र 165 पैकी 164 ठिकाणी युती असेल पण एका जागेवर युती नसणार असं सांगितलं होतं. म्हणजे तो म्हणजे हा प्रभाग क्रमांक 24 मधला गणेश बिडकरांची जागा, म्हणजे त्यांनीच आधी ठरवलेलं होतं की आपल्याला काही करून गणेश बिडकरांच्या पुढे उभं राहायचं आहे. आणि शिवसेना आणि ह्यांची ही युती जागा वाटपावून जे झालं त्याच्यामध्ये युती होऊ नये याच्यासाठी धंगेकर हे आधीपासून आग्रही होते. शेवटी त्यांच्या मतानं बाकी जण आल्या तेव्हा युती तुटली. आता गणेश बिडकरांचा मागच्या वेळेसचा पराभव त्यांच्या जिवारी लागल्यानंतर त्यांना पक्षाने स्वीकृत नगरसेवक करून महापालिकेमध्ये आणलं, नंतर ते सभागृह नेते होते. आणि धंगेकर पाहिला आपण गेल्या 2017 नंतर ते महापालिकेत निवडून आले, त्याच्यानंतर ते काँग्रेसचे पुरस्कृत होते, नंतर ते काँग्रेसमध्ये गेले, कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये त्यांनी आमदार झाले, नंतर लोकसभा लढवली, नंतर विधानसभेला ते पराभूत झाले. त्याच्यानंतर धंगेकरांनी कायमच भाजपच्या नेत्यांना टार्गेट केलेलं आहे. ते म्हणजे बरेचसे त्यांचे आरोप हे आता युतीमध्ये असून पण धंगेकर आरोप करतात, त्याच्यामुळे त्यांच्यात भाजपमध्ये आणि त्यांच्यात मतभेद आणखी निर्माण झालेले आहेत. अशा वेळेस ह्या प्रभागात कोण जिंकणार ही चर्चा सगळीकडे आहे. आणि प्रणव धंगेकर हा त्यांचा मुलगा पहिलीच निवडणूक लढवत आहे, त्याच्यामुळं आता बिडकरां म्हणजे थोडक्यात ती लढाई ही धंगेकर विरुद्ध रवींद्र धंगेकर विरुद्ध बिडकर अशीच, फक्त चेहरा मात्र रवींद्र धंगेकरांच्या प्रणव धंगेकरांचा लागलेला आहे.
बिडकर, प्रणव.
पण हा सगळा विषय लक्षात घेता गणेश बिडकरांनी गेल्या काही काळामध्ये काही गोष्टी तिथे केलेल्या आहेत त्या प्रभागात, की त्यांनी त्या कार्यकर्त्यांच्या घरी
हो, संपर्क वाढवला. बरोबर.
जेवायला जाणं, म्हणजे ही निवडणुकीच्या तोंडावर नाही तर गेल्या वर्षभरापासून त्यांचा हा उपक्रम चालू आहे, लोकांची जुळवाजुळवी सगळी चालू आहे. त्याच्यामुळं तेव्हाच्या 2017च्या स्थितीमध्ये आणि 2026च्या स्थितीमध्ये मला वाटतं की एक
गणित बदललेत आता.
फरक आहे, राजकीय स्थिती बदललेली आहे, सामाजिक स्थिती बदललेली आहे. त्याच्यामुळं ही लढत एक शेवटी दोन्ही जणांचा तिथं चांगला बेस आहे. अशा वेळेस कोण किती मतं घेऊन येतं.
2017 साली भाजपच्याच काही नेत्यांनी तिकडे मदत केली असं सांगितलं जात होतं, यंदा तशी परिस्थिती आहे का?
बघा, भाजपच्या नेत्यांनी तेव्हा मदत केली असं म्हणतात, तर तेव्हा ती भाजपमधली गटबाजी होती.
हां,
कदाचित आता तेव्हा जे ज्यांच्यावर संशय व्यक्त केला जातो कदाचित ते लोक आता सक्रिय नाही आहेत किंवा ते नाहीच आहेत, असा एक विषय आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं आणि आता बिडकर हे निवडणूक प्रमुख आहेत, सोबत त्यांची चंद्रकांत पाटील मोहोळ यांची टीम आहे. आपण करणारा कार्यकर्ता जर बिडकरांची एखाद्या भूमिका पटलीच नसेल तो करणारा आतमधून काम करणार नाही, हे आहेच ना हो. त्याच्यामुळं ह्या गोष्टी होत राहतात.
बरं.
मागच्या धंगेकरांकडे मोठी फौज होती, पण मधल्या काळात त्यांचे अनेक कार्यकर्ते त्यांच्यापासून दुरावलेले आहेत. हा पण म्हणजे कसं आहे, हे ड्रॉबॅक असतात प्रत्येकाचे, म्हणजे काहीतरी ॲड होतं तेव्हा काहीतरी गेलेलं असतं. हे दोघांच्या बाबतीत नक्कीच झालेलं आहे.
नवनाथ नवथरेंनी काहीतरी फॉर्म भरला आहे, त्यामुळे अडचणी निर्माण झाल्या.
बघ, मी काय म्हटलं, एका साईडला काही जमेच्या बाजू असतात ना, तेव्हा काही उणिवा पण असतात.
बरोबर.
त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मतदानावर फॅक्टर त्या काम करत असतात. शेवट त्याच्यामुळे ही निवडणूक महत्त्वाची मानली जाते. म्हणजे रवींद्र धंगेकरांचा मुलगा आहे म्हणून तो सहज जिंकून येईल किंवा तो पडेलच असं कोणीच म्हणते, त्याच्यामुळे तर ही निवडणूक रंगतदार होते असं माझं मत आहे.
बरोबर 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 बरोबर. तुमचं काय म्हणणं आहे या लढतीकडे तुझं कसं?
धंगेकर यांना एकाच वेळी दोन लढतींवर लक्ष द्यावं लागतंय. एक आहे मुलाची, जो पारंपरिक त्यांचा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी त्यांनी मुलाला उमेदवारी दिलेली आहे, पण त्याला लागूनच असलेल्या मतदारसंघात पत्नी प्रतिभा धंगेकर यांना उमेदवारी दिलेली आहे. ज्याप्रमाणे या मतदारसंघात बिडकर हे पारंपरिक प्रतिस्पर्धी मानले जातात, त्याप्रमाणे दुसऱ्या मतदारसंघामध्ये आंदेकरांच्या विरोधात संघर्ष आहे.
प्रतिस्पर्धा.
त्याच्यामुळं धंगेकरांना आता एकाच वेळी दोन्ही मतदारसंघात पूर्णपणे लक्ष घालावं लागतंय. आणि जी काही शिवसेनेसोबतची युती होती तर ती करण्यासाठी भाजप इच्छुक होता, मात्र भाजपच्या अंतर्गत गोष्टींमध्ये सांगितलं जाते की धंगेकरांनी काही जागांवर हट्ट अडून राहिले आणि ज्या प्रस्थापित भाजपच्या जागा आहेत त्या जागांची मागणी केली, त्याच्यामुळे ही युती शेवटच्या क्षणापर्यंत तोडावी लागली म्हणून. तर याबाबतची सल दोन्ही बाजूला आहे. मात्र आता यामध्ये मतदार जे आहेत ते पारडं नेमकं आपलं कोणाकडं टाकतात हे महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
जसं ब्रिजमोहन सरांनी सांगितलं की बिडकरांनी गेल्या काही वर्षात ज्या त्यांच्या चुका झालेल्या होत्या त्या सुधारण्यासाठी प्रयत्न केलेत, तर दुसऱ्या बाजूला आता प्रणव धंगेकर नावाचा एक नवखा अतिशय उमेदवार आहे. ह्या लढतीमध्ये ज्या चुका सुधारल्या त्याचा फायदा बिडकरांना होईल असं तुम्हाला वाटतंय?
नाही काय जरी बघा दोघांनी म्हणजे हे आमदार होते काही काळ, त्याच्यानंतर नगरसेवक पण होते, त्यांनी पण काम केलं, म्हणजे असं नाही असं असेल. पण दुसरी गोष्ट अशी आहे, ganesh bidkar आता पक्षी आहेत, म्हणजे निवडणूक प्रमुख आहेत, सगळ्यांचं त्यांना सगळं शहर बघायचं आहे, म्हणजे शहर बघत बघत स्वतःचं वार्ड बघायचं आहे. तर दुसरीकडे एक हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत, ते त्यांच्यावर अपक्ष निवडणूक लढवतात, ते किती प्रमाणात त्यांना मतं घेतात त्यावर बिडकरांचं विजय आणि पराजय हे सगळं अवलंबून असणार आहे.
आणखी एक महत्त्वाची लढत आहे आबा बागुल विरुद्ध महेश वाबळे. अत्यंत लक्षवेधी आहे, कारण आबा बागुल आता खरं तर 6 टर्म नगरसेवक होते. आता त्यांनी पक्ष बदलून शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे आणि आता विकास करण्यासाठी आम्ही प्रवेश केलेला आहे शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून, असं त्यांच्याकडनं सांगण्यात येतं आहे. दुसऱ्या बाजूला महेश वाबळे, त्यांच्या पाठीमागं राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांची ताकद आहे. त्यामुळं शिंदे विरुद्ध मिसाळ असाही संघर्ष बघितला जातो. तुम्हाला असं वाटतंय का?
नाही, शिंदे विरुद्ध मिसाळ वगैरे पुण्यात हे काय नाही, म्हणजे ते होणार नाही. आता थोडाफार ते पक्ष ते शिवसेनेचे आणि हे भाजपचे असं त्याच्यावर म्हणू शकतो, पण तो काय मला वाटत नाही. ती स्थानिक ह्याच्यावर ती निवडणूक आहे आणि आबा बागुल सातव्यांदा निवडणूक लढतायत. 5 वेळा काँग्रेसकडनं, एकदा पहिल्यांदा अपक्ष, नंतर सलग 5 वेळा काँग्रेसकडनं ते नगरसेवक झाले होते, उपमहापौर झाले, विरोधी पक्षनेते होते. तर त्यांनी अनेक पदं पण तिकडून भोगलेली आहेत. त्याच्यानंतर ते आता त्यांना पोटनिवडणूक त्यांनी विधानसभेला बंडखोरी केल्यामुळे त्यांना पक्षातनं कारवाई करून काढल्यामुळं त्यांनी आता ऐनवेळी शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलेला आहे. आबा बागुलांचा जर तुम्ही स्वभाव पाहिला तर समोरच्याला एकदम ते हे करतात, काय आपलंसं <laughs> करून घेतात. काय ते प्रचारामध्ये जातील, गळ्याला पडतील, पाया पडतील किंवा काय दादा बाबा मावशी काका म्हणून एकदम ते बोलतात. आणि महेश वाबळे हे तसं पाहायला गेलं तर भाजपचे मागच्या ह्याच्या टर्ममध्ये नगरसेवक होते. ते दोन नगरसेवक एकमेकाच्या समोर आल्यामुळं एक सिनियर आहेत, त्या दृष्टीनं महेश वाबळेंचा अनुभव बाबापेक्षा कमी आहे, पण एक भाजपची त्यांच्या मागे यंत्रणा असल्यामुळं ही निवडणूक महत्त्वाची ठरते. म्हणजे आबा बागुलांच्या विरोधात ह्याच्यापूर्वी पण बरेच जण उभे राहिलेले आहेत, त्यांना पाडायचा प्रयत्न झालेला होता, पण ते यश आलेलं नव्हतं. आता ह्या वेळेस ची स्थिती थोडीशी वेगळी आहे, कारण की त्यांच्या मागे काँग्रेस पक्ष नाही आहे. दरवेळेस तो काँग्रेस असायचा, ह्यावेळेस काँग्रेस पक्ष नाही आहे. त्याच्यामुळं खरंच आबाची किती लोकप्रियता आहे किंवा त्यांची किती मतं आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि दुसरीकडे भाजपची यंत्रणा आहे, ती भाजपची यंत्रणा महेश वाबळे यांचा विजय खेचून आणते का, असा तो त्याच्यामुळे हा वाटतं की प्रभाग क्रमांक 36 मधली ही लढत इंटरेस्टिंग होईल असं मला वाटतंय.
आबा बागुलांनी काँग्रेसमध्ये बंडखोरी करून विधानसभा लढवली होती. त्यावेळेस त्यांना जी मिळालेली मतं आहेत ते खूप बोलकी आहेत, म्हणजे त्यांना तर त्या भागामध्ये किती प्रभाव आहे त्यांचा हे लक्षात येतं. परंतु ही निवडणूक जी आहे ती नगरपालिकेची, महापालिकेची आहे, मग ती विधानसभेची होती, तो भाग वेगळा. म्हणजे प्रत्येकांचा मतदाराचा बघा दृष्टिकोन, राज्यामध्ये कोण आलं पाहिजे, केंद्रात कोण आलं पाहिजे आणि महापालिकेत कोण आलं पाहिजे हे विचार करतात.
बरोबर बरोबर.
मग आता जर त्यांच्या भागातल्या मतदारांना हा विचार केला की हे आपल्या प्रभागासाठी हे महत्त्वाचे आहेत तर फरक पडू शकतो.
धन्यवाद, तुम्हा सर्वांनी खूप ॲक्च्युली वेळ दिला. तर आपण या सगळ्यांच्या नजरेतनं ही जी निवडणूक आहे ही टफ कशी आहे, कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये लक्षवेधी लढती होणार आहेत याबाबत आपण मत जाणून घेतले. याशिवाय देखील अन्य काही लढती आहेत ज्याच्यामध्ये वसंत मोरेंची निवडणूक जी होते ती पण अतिशय टफ मानली जाते. कोथरूडला देखील काही लढती होत आहेत महत्त्वाच्या, कसबा मतदारसंघामध्ये देखील काही लढती महत्त्वाच्या होतात, काही निवडणुका तर एकतर्फी होत आहेत असं पाहायला मिळतं आहे. 2 जागा तर भाजपने बिनविरोध जिंकलेल्या आहेत. आश्चर्य वाटतंय अनेकांना, मात्र झालेलं आहे. शेवटी आता 15 तारखेला मतदान तर आहे आणि मतदार राजा कुणाच्या बाबतीत आपलं मत टाकतोय, कुणाच्या पारडं जड होतंय हे आपल्याला 16 तारखेला करणार आहे. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.